दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त वर्धापन दिन विशेषांक प्रकाशन आणि पुरस्कार वितरण सोहळा. युवा ध्येय ध्येय उद्योग समूह राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीस, युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस, राज्यस्तरीय ध्येय लेडी पुरस्कार दोन हजार पंचवीस. पुरस्कार वितरण सोहळा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी संपर्क नाशिक कार्यालय संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बहात्तर आणि ब्याऐंशी त्रेसष्ट एक्क्याऐंशी शून्य अकरा शून्य. संगमनेर कार्यालय त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर पस्तीस शून्य चार आणि बहात्तर एकोणावीस एकोणसत्तर त्रेचाळीस एकोणचाळीस. अहिल्यानगर कार्यालय शहाण्णव नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर सत्तर शहाऐंशी. पुणे कार्यालय नव्वद अठ्ठावीस पन्नास एकोणऐंशी चोवीस.